सगळ्यांनी जो जनादेश आपल्याला दिलेला आहे त्या जनादेशाचा सन्मान राखण्याचं काम हे आपल्याला करावं लागणार आहे आणि म्हणून निश्चितपणे आपली प्राथमिकता आपण सुरू केलेल्या योजना आणि आपण दिलेली आश्वासनं ही पूर्ण करणं याच्याकडे आपली प्राथमिकता तर असेलच पण त्यासोबत महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता महाराष्ट्राला सर्व आघाड्यांवर पहिल्या क्रमांकावर आणण्याकरता आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्याने कार्यरत राहायचं आहे एकीकडे एक विकास दुसरीकडे कल्याणकारी योजना या दोघांची आम्ही सांगड घातली आणि मग सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये एक काही ना काही काही ना काही एक आधार म्हणून एक सहकार्य म्हणून एक सरकारची जबाबदारी म्हणून पार पाडली पाहिजे ती पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही आटोकाट केला आणि त्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी गृहमंत्री अमित शहा साहेब असतील नड्डाजी असतील केंद्रीय मंत्री असतील त्यांनी आम्हाला वेळोवेळी प्रत्येक वेळेस आमच्या प्रस्तावांना मान्यता दिली आणि या राज्याला पुढे नेण्यासाठी एक आपण जसं म्हणतो डबल इंजिनचं सरकार या ठिकाणी आम्ही अडीच वर्ष चालवलं आणि त्याचा फायदा या राज्यातल्या जनतेला झाला आणि या जनतेने देखील कामावर विश्वास ठेवून आमच्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये भरभरून दिली आपल्यालाही कोणाला आहे किंवा अनेक सगळे अंदाज वर्तवणारे जे सगळ्या एजन्सी असतात एक्सपर्ट असतात या सगळ्यांचा अंदाज या ठिकाणी बाद ठरवला आणि त्यामध्ये मतदारांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन माझ्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सगळेच या मतदार महाराष्ट्रातले सर्व घटक यांनी पूर्णपणे ऐतिहासिक विजय मिळवून दिला त्यामुळे आता आमची जबाबदारी आणखी वाढली आहे आता आम्ही टीम म्हणून देवेंद्रजींना आता पूर्वी देखील पाच वर्षाचा अनुभव आहे त्यांचा अनुभव आम्हाला अडीच वर्षासाठी देखील खामी आला आता पुन्हा मुख्यमंत्री म्हणून आ, ते त्यांचं नाव शिफारस करण्याची संधी मला मिळाली त्याचाही आनंद मला आहे आणि म्हणून आमचं अगदी टीमवर्क जसं अडीच वर्ष झालं आणि राज्यातल्या जनतेला या ठिकाणी आम्ही सहकार्य करू शकलो की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण जरी थोडं चाळून बघितलं तरीसुद्धा एवढ्या कल्याणकारी योजना कधी झाल्या नव्हत्या आणि कल्याणकारी योजना फक्त आम्ही निर्णय घेतले नाही तर त्याची अंमलबजावणी केली त्याचा लोकांना बेनिफिट झाला लोकांना त्याचा फायदा झाला शेवटी कल्याणकारी सरकार सर्वसामान्यांचं सरकार हे लोकांच्या कल्याणासाठी असतं ते खऱ्या अर्थाने आम्ही राबवलं याचा आनंद आणि समाधान आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा दे देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो की पुढचं आपला जो प्रवास आहे तो अतिशय यशस्वी आणि राज्याला पुढं नेणारा या राज्याचा विकास करणारा आणि सर्वसामान्यांना न्याय देणारा ठरेल आणि त्यामध्ये नक्कीच आपला सर्वांचा सहभाग असेल सहकार्य असेल देवेंद्र फडणवीस दे, अरे बाबा ते सांगितलं ना संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला संध्याकाळी सांगतो संध्या मला ते एकदमच पाहिजे देवेंद्रजी माझ्याकडे आले याचा मनाचा मोठेपणा आहे त्यांना धन्यवाद देतो आमच्या सर्व कर माहितीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे सगळ्यांना आम्ही धन्यवाद देतो सगळ्यांचा आदर कर करतो त्यामुळे तुम्हाला सांगू नको

ढाई साल में हम आ, हमारी सरकार ने महायुक्ति सरकार ने और हम तीनों ने और हमारी टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है उसके इतिहास में उसका सुनर अक्षरों में निकाल जाएगा इतने बड़े निर्णय लिए जिसकी हमें आ, खुशी है तबियत चांगलिया है आवाज थोड़ा तबियत होती है चांगली ना लगे बोलूंदी सी एम पद की शपथ दे रहे हैं क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम पद की शपथ लेंगे अरे भैया अभी तो कहा देवेंद्र जी ने भी कहा मैं भी कह रहा हूँ थोड़ा अभी शाम तक रुको अभी कल शपथ ना उनका समझ में आएगा लेने वालों होती। तो राहून गेलेलो होता आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार काय <laughs> काय अरे सगळे कन्फ्युजन दूर होतील थोडी कळकाळा काही कन्फ्युजन ठेवणार नाही सगळं क्लिअर काही कन्फ्युजन नाही हे बाबा काही कन्फ्युजन नाही सगळ्यांना उद्या तुम्ही साडेपाच वाजता नाही पाच वाजता हजर व्हा आणि परत दादांच्या बद्दल आमच्याबद्दल काय करणं चला